आजची शर्यत अप्रतिम झाली, एकदम चांगल्या पद्धतीने झाली आणि व्यवस्थित झाली आणि मैत्रीपूर्वक झाली. स्वतःमध्ये धमक आहे एकटा गाडी उचलून आणायची, समोरच्याने साथ दिली की तो गाडी लावणार म्हणजे लावणार.
हां
वरदान सोबत पळालाय, योगी सोबत पळालाय, मथुर सोबत पळालाय, सरपंच सोबत पळालाय, आतिश पाटलाच्या लक्ष सोबत पळालाय. ती म्हणजे नंद्या खरोखर बोलायचं तर नंद्या पहिला सुरुवातीला फाटीत थांबतच नव्हता, इकडे तिकडे पळत होता.
हां
कारण का चौदा गुलाल पण त्याने असे दिलेत ना, एकदम हौस पूर्ण, म्हणजे त्यांनी आमची खरोखरच हौस केली.
हां
डुंगी एक्सप्रेस नंद्या जेव्हा समोरचा माणूस ओरडल किंवा बोलाल तेव्हाच वाटतो मला की मी मैदानात आलोय.
हां हां.
आज तर आमचा त्या बैलावर सुद्धा जीव आहे. आम्ही मागच्या दोन मैदाना अगोदर धावत जाऊन त्याच्यासोबत फोटो काढले आहेत का, तर खरोखरच चांगल्या प्रतीचा बैल आहे, त्याचा मालक सुद्धा चांगला आहे.
नमस्ते दादा.
नमस्कार, माझं नाव विवेक प्रकाश पाटील, राणा डुंगी, पनवेल.
दादा, तुमचं नाव सांगा ना. दादा, आजच्या शर्तीबद्दल काय सांगाल नंद्याच्या?
आजची शर्यत अप्रतिम झाली, एकदम चांगल्या पद्धतीने झाली आणि व्यवस्थित झाली आणि मैत्रीपूर्वक झाली.
हम्म. दादा, नंद्याच्या पहिऱ्यामध्ये कोण होता आज?
नंद्याच्या पैऱ्यामध्ये खुटारीचा मथुर.
हां दादा, समोर एक चांगली गाडी होती, महाभारत केसरी हरण्या आणि भारताचा शंकर, तर त्याबद्दल काय सांगाल?
खरोखरच आम्हाला महान भारत केसरी हरण्याचा अभिमान आहे.
हम्म.
याच्या अगोदर मागच्या दोन महिन्या अगोदर आम्ही धावत पळत जाऊन त्याच्यासोबत फोटो काढलेत, कारण खरोखर त्याचा अभिमान आहे.
हां
तो हिंद केसरी झालाय, आम्ही त्याच्यासोबत फोटो काढले आणि त्याचा सुद्धा आम्हाला अभिमान आहे.
हां. दादा, नंद्याच्या कारकिर्दीबद्दल काय सांगाल जरा?
नंद्याची कारकिर्दी बोलशो ना तर एकदम चांगली कारकिर्दी. लहानपणी होता ना, लहानपणी तो व्यवस्थित पळत पण नव्हता, पण आमच्या पूर्ण टीम वर्कने काहीच त्याला कमी पडून दिला नाही.
हां. हम्म. हां.
चांगला सांभाळ केला, चांगल्या त्याला सराव दिला. त्याच्यानंतर मग यंदाच्या वर्षी खरोखरच त्यांनी दोन वर्षाचा हे करून आपल्यासोबत आणि आपल्याला साथ देऊन मैदानात आपला नाव वरती नेला, म्हणजे चांगल्या पोझिशनला नेला, एक नंबरमध्ये नेला.
दादा, नंद्याला पहिले अडचणी होते का पहिऱ्यासाठी?
नंद्याला पहिल्या अडचण येत होती म्हणजे नंद्या खरोखर बोलायचं तर नंद्या पहिला सुरुवातीला फाटीत थांबतच नव्हता, इकडे तिकडे पळत होता.
हां.
कारण का त्या हा लहान सुद्धा होता, त्याच्या मुलं पहिरे होत नव्हते. आणि जस हा मी घेतला होता सात साताऱ्यातून कराड, पेठ नाका, रमेश मधने, अशोक मधने, ते माझे मामाच आहेत, त्यांच्याकडनं घेतला होता आपण हा वासरू.
दादा, नंद्याला कुठून घेतला होता तुम्ही? हां. काय खरेदी किंमत होती?
त्याची खरेदी होती साठ हजार रुपये. त्या पैशाच्या याच्यावर नाही, आपल्या खरोखर संबंध त्यांच्याशी चांगले आहेत पहिल्यापासून, दहा पंधरा वर्षापूर्वीचे संबंध चांगले असल्यामुळे.
हम्म.
आपल्या अगोदर दुसरा एक माणूस गेला होता, त्याने ऐंशी हजार रुपये लावले होते. मी स्वतः तिथं गेल्यानंतर समोरच्याला न देता आपल्याला आपल्या शब्दावर किंवा आपल्या माणुसकीवर वीस हजार रुपये कमी करून त्यांनी वासरू आपल्या घरी दिला आणि सांगितलं आपल्या घरी राहू द्या.
दादा, आजचं नियोजन कसं आला होता?
आजचं नियोजन एकदम मस्त, सकाळपासून सगळे मजेत, आल्यापासून व्यवस्थित सावलीत शांतपणे आणि बैल सुद्धा सावलीमध्ये शांतपणे, काहीच त्रास झाला नाही, एकदम आनंद वाटला.
हम्म.
आणि संध्याकाळच्या टायमिंगला आपली चांगल्या याच्यात शर्यत झाली, गोडी गुलाबीत.
दादा, दोन वर्षाला नंद्या खूप चांगला बोलतो मुंबईमध्ये आणि चांगली चर्चा होती, त्याबद्दल काय बोलाल?
हो हो खरोखरच त्याची आता किती बोलावं तेवढा कमीच आहे, कारण का त्याने आपल्यासाठी एवढा केला आहे आणि पुढं सुद्धा करेल याची अपेक्षा बाळगून, अपेक्षा बाळगून नव्हे तर पूर्ण आपली अपेक्षा पूर्णच करेल. एक नंबरला नेऊन ठेवला सध्या आपल्याला त्यांनी.
दादा, या दोन वर्षामध्ये नंद्याचा स्पीड बद्दल काय सांगाल तुम्ही?
नंद्याचं स्पीड लहानपणापासून भरपूरच आहे.
हां
त्याचा स्पीड आणि स्पीडचा काहीच प्रॉब्लेम नाही, लहानपणापासून चांगला स्पीड आहे आणि आता सुद्धा चांगल्या रेंजमध्ये पळते.
हां
स्वतःच्या स्वतःमध्ये धमक आहे एकटा गाडी उचलून आणायची.
हां
समोरच्याने साथ दिली की तो गाडी लावणार म्हणजे लावणार.
दादा, नंद्या कोणत्या खांदी जास्त बोलतो?
नंद्या चारही खांदे पळतो, पण आम्ही त्याला उजव्या खांदे ठाम ठेवलाय.
पब्लिकनी कसा बोलतो नंद्या?
पब्लिकनी पण चांगला बोलतो, काहीच प्रॉब्लेम नाही पब्लिकने, पण आम्ही पब्लिकने पळवलं नाही. आपल्या सगळ्या पोरांचं मत आहे का जिथून पळतंय व्यवस्थित पळतंय, एकदम सुखाने पळतंय, त्याच्यामुळे जिथून पळतंय त्याला तिथून पळू द्या. आपल्या हौस भागवतंय, आपल्या इच्छा पूर्ण करताय, त्याच्यामुळं काय जिथून पळतंय त्या त्याच्यावर आम्ही आनंदित आहोत.
दादा, या वर्षामध्ये किती गोळा झाले असेल याच्यानंतर?
या वर्षामध्ये पंधरा वीस गुलाल किती आले? चौदा गुलाल झाले, चौदा.
चौदा गोळा झाले का?
हां, चौदा गुलाल पण त्याने असे दिलेत ना, एकदम हौस पूर्ण, म्हणजे त्यांनी आमची खरोखरच हौस केली.
दादा, त्याबद्दल काय सांगाल? हां हां
आणि घरातून निघतानाच आम्हाला तो सांगतो आज काय गुलाल होणार म्हणजे होणार, म्हणजे तशी तो प्रतिकृती दाखवतो आपल्याला.
दादा, तुमच्या पाठीमागे हे सगळे मित्र परिवार आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
मित्र परिवाराचं तर काय बोलायचंच नाही, सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे.
हां
एकट्या मुला शर्यती काय होत नाही. मला सगळ्यांचा अभिमान आहे. काय कमी झालं तर मी त्यांच्यावर पिसलतो किंवा ते मला बोलतात, पण माझा राग तितक्या पुरताच असतो.
हां
का ज्याने आपला नाव वरती नेला किंवा चांगल्या पोझिशनला नेलाय त्याच्यासाठी सगळ्यांनी एकत्र राहून चांगला काम करायचा, हीच माझी इच्छा आहे.
हां दादा, नंद्या सुट्टीला कसा असतो?
अंदा सुट्टीला टेन्शनच घ्यायचं नाही, अख्खी गाडी उचलून नेणार आणि कायमस्वरूपी गाडी बांधूनच पळतं कायम.
दादा सुट्टी दादा, का विशेष काय गाडी बांधायचा?
विशेष म्हणजे त्याच्यात पॉवर,
दादा, गाडी बांधल्याने काय होतं बैलाला म्हणजे?
गाडी बांधल्याने त्याला ओढायला गाडी जशी ओढायला भेटल किंवा समोर गाडी जशी ओव्हरटेक चालेल, किती दोन चक्रा, एक चक्रा, दीड चक्रा, किती अंतर असू दे, समोरच्या गाडीला ओव्हरटेक केल्याशिवाय तो माघार घेणार नाही.
हां हम्म. हम्म. ओव्हरटेक किंग नंद्या म्हणतो त्याला.
हा, मग त्याच्यामुळे ओव्हरटेकिंग नंद्या आणि डुंगी एक्सप्रेस नंद्या.
ओव्हरटेक किंग. हां दादा, हे दोन नावं पडलेत, त्याबद्दल काय सांगाल?
माझ्या गावाचं नाव खरा बोलायचं तर आमचं लहान गाव आहे, पण अति चांगलं आहे, एकदम सुंदर आहे, कारण का अख्ख्या गावाची पोरं सगळी सोबतच आहेत, सोबत आहेत म्हणजे चांगलाच आहे.
हां
आणि त्या गावाचं नाव आज अखंड पंचक्रोशीमध्ये त्यांनी पोहोचवून ठेवलाय, नेऊन ठेवलाय आणि जाऊ तिथे लोक आपल्याला ओळख देतात का तर या डुंगी एक्सप्रेस नंद्यामुळं आणि माझ्या मित्रपरिवारामुळं.
हम्म. हम्म. दादा, डुंगी एक्सप्रेस नंद्या नाव जेव्हा लागतो बैलाला तेव्हा तुम्हाला
डुंगी एक्सप्रेस नंद्याशिवाय, नावाशिवाय आम्हाला परिपूर्णता वाटतच नाही. डुंगी एक्सप्रेस नंद्या जेव्हा समोरचा माणूस ओरडल किंवा बोलल तेव्हाच वाटतो मला की मी मैदानात आलोय.
हां हां घरच्यांना सपोर्ट सपोर्ट
घरच्यांचा सपोर्ट चांगला. गेल्यानंतर आई वडील त्याची हे करणार, पूजा बिजा करणार, सर्व त्याला पाणी बिणी तापवणार. आणि आता तो घरी जाईपर्यंत सर्व बाहेर वाट बघत बसले असतील. याच्यानंतर घरी गेल्यानंतर एवढी थकलेली दिवसभर पुरं पूर्ण खाना पाणी त्याचा पूर्ण आंघोळी झाल्याशिवाय एकही माणूस घरी जाणार नाही, पूर्ण झाल्याशिवाय घरी जाणारच नाही.
दादा आता नंद्या कोणाकोणासोबत पळाला?
आता नंद्या बऱ्याचशा चांगल्या चांगल्या बैलांसोबत पळालाय, वरदान सोबत पळालाय, योगी सोबत पळालाय, मथुर सोबत पळालाय, सरपंच सोबत पळालाय, आतिश पाटलाच्या लक्ष सोबत पळालाय, सुलतान सोबत ओवल्याच्या पळालाय. बदल म्हणजे काय, गाड्या चांगल्या यांनी सर्व टाइम गाड्या चांगल्या पळाल्या खरोखरच.
हम्म. दादा नंद्याचा यावर्षी स्पीड जास्तच लागले.
हो, चांगला स्पीड, चांगला स्पीड म्हणजे सुरुवातीपासून स्पीड चांगलाच आहे आणि आता सुद्धा चांगलाच आहे. स्वतःच्या जोरावर त्याने डुंगी एक्सप्रेस नंद्या वरती नेऊन ठेवलेलं आहे नाव.
दादा गाडी कोणाच्या नावाने पळते?
गाडी परेश पाटील चौदा पंधरा या नावाने डुंगी, अशोक मधने रमेश मधने, परेश शेठ पाटील डुंगी पनवेल, अशोक मधने रमेश मधने करंजवडे, डुंगी एक्सप्रेस नंद्या या नावाने पळते.
हम्म. हम्म. दादा गाडी ड्रायव्हर कोण असतो आपल्या?
प्रवीण ड्रायव्हर टेंबरी, आपला घरचा लाडका ड्रायव्हर, सगळ्यांचा सुद्धा लाडका.
हा का? दादा ठीक आहे, इतका वेळ दिल्याबद्दल.
आणि चेतन ड्रायव्हर टेकालकर, आमचा घरचा ड्रायव्हर चेतन ड्रायव्हर टेकालकर, सुट्टी मेकर. जाता जाता एकच गोष्ट सांगतो, हिंद केसरी हरण्याचं सुद्धा अभिनंदन करून त्याला आम्ही चांगल्या पद्धतीने सपोर्ट करतो. आणि इथंच आपला हा शंकरचा सुद्धा बालच्या, आणि खरोखरच त्याच्याबद्दल आम्हाला सुद्धा अभिमान आहे का आज चांगला बैल आपल्यासोबत, म्हणजे आपल्या विरोधात का होईना पण सोबतीला पळाला आणि त्याच्यामुळं जरा बरा वाटला, त्याला सुद्धा चांगल्या शुभेच्छा.
आज मग एक मैत्रीची आणि एक प्रेमाची लढत झाली आजची.
कारण का खरोखर एकदम प्रेमाची लढत का तर आमचा त्या बैलावर सुद्धा जीव आहे. आम्ही मागच्या दोन मैदाना अगोदर धावत जाऊन त्याच्यासोबत फोटो काढले आहेत का तर खरोखरच चांगल्या प्रतीचा बैल आहे, त्याचा मालक सुद्धा चांगला आहे.
हम्म.
लढत झाली, लढत मैत्रीपूर्वक झाली, त्याच्याबद्दल वाद काय. शर्यत आज आणि इथेच, इथून घरी गेल्यानंतर सगळे आपले सख्खे सोयरे आणि भाऊ.
धन्यवाद.